ज्या दिवशी संपूर्ण भारतात स्वातंत्र्य दिन साजरा केला जात होता, त्यावेळी गोव्यामध्ये पोर्तुगीजांच्या बंदुकांसमोर शूर देशभक्त मोकळ्या छातीने आगेकूच करत होते. 5000च्या संख्येने आलेले हे सत्याग्रही पोर्तुगीज भारत छोडो अशा घोषणा देत गोव्याच्या सीमेवर दाखल झाले होते. मात्र पोर्तुगीजांनी केलेल्या हल्ल्यात एक दोन नव्हे तर तब्बल 51 शूरवीरांना एकाच दिवशी वीरमरण आलं. जखमींची संख्यासुद्धा साधारण 300च्या जवळपास पोहोचली होती. इतिहासात शोधलं तरी एका छोट्या भागात एका दिवसात एवढ्या मोठ्या संख्येने निशस्त्र लोक मारले गेल्याचे उदाहरण आपल्याला क्वचितच सापडेल. 1961मध्ये गोवा पारतंत्र्यातून मुक्त झाला खरा, मात्र यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जनसंघ यांचं महत्त्वाचं योगदान नेमकं काय होतं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. पोर्तुगीज सरकारने तेव्हा काही सुधारणा जारी केल्या होत्या, ज्यानुसार गोवा, दमण आणि इतर बेटांच्या राज्यकारभारासाठी प्रतिनिधी सभेच्या संघटनेचे आश्वासन देण्यात आलं होतं. हे दुसरं तिसरं काही नसून मुक्ती चळवळीकडे जगाच्या लोकांची वाढती सद्भावना दडपण्याचा आणि संपूर्ण समस्या लपवण्याचा डाव होता. गोवा आणि भारतातील लोकांपुढील समस्या ही कोणत्याही विशिष्ट प्रकारच्या शासनाच्या विकासाची नसून राष्ट्रीय एकात्मतेचा आणि अखंड भारताच्या निर्मितीचा प्रश्न आहे. गोवा आणि इतर पोर्तुगीज वसाहतींमधील लोक त्यांच्या मातृभूमीशी पुन्हा एकत्र येण्यासाठी सतत धडपडत आहेत. म्हणून परदेशी गव्हर्नर जनरलच्या आधिपत्याखाली आयोजित केलेले कोणतेही प्रतिनिधिक सरकार वरील आकांक्षा कधीच पूर्ण करू शकत नाही. गोव्याचा प्रश्न शांततेने सोडवण्याचा आग्रह आणि मोठ्या प्रमाणात सत्याग्रहांवर बंदी या दोन गोष्टी एकत्र कशा चालतील असं जनसंघाने म्हटलं होतं. परंतु सत्य हे आहे की पोर्तुगीजांना शांततेची भाषा कळत नाही. केवळ गोव्यातच नव्हे तर पोर्तुगालमध्येही दहशतवादी कारवाई करणारी ही एकाधिकारशाही आहे. पोर्तुगीज भयंकर अत्याचार करून अशांतता निर्माण करत होते. भारत सरकारला पोलीस कारवाई करायची नसेल तर सामूहिक सत्याग्रहावर बंदी का? याचे उत्तर काँग्रेस तेव्हा देऊ शकत नव्हती. एका दिवसात जेव्हा 5000 सत्याग्रही गोव्याच्या हद्दीत दाखल झाले तेव्हा सीमेवर तैनात असलेल्या पोर्तुगीज सैनिकांनी आपल्या बंदुका, स्टेन गन, रायफल आणि मस्केट्स निशस्त्र सत्याग्रहींवर चालवले. सत्याग्रहींमधील 51 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 300हून अधिक जखमी झाले. या लढ्यात पुरुषांपेक्षा स्त्रियांनी अधिक शौर्य दाखवलं. 40 वर्षांच्या सुभद्राबाईंनी झाशीच्या राणीची तेव्हा आठवण करून दिली होती. एका पुरुष सत्याग्रहींकडून ध्वज घेऊन आगेकूच करणाऱ्या सुभद्राबाईंनी स्वतःच्या छातीत गोळी झाडून त्यांनी एक अद्भुत आदर्श जगाला घालून दिला होता. दिल्लीतील जनसंघाच्या वतीने राजेंद्र नगर येथे झालेल्या एका विशाल सभेत पंडित दीनदयाळ उपाध्याय म्हणाले होते की पोर्तुगीज राजवट भारतीयांना गोव्यात रानटी अत्याचाराने घाबरवून त्यांना आंदोलन करण्यापासून रोखू इच्छित आहे, परंतु भारतीय घाबरत नाहीत. पोर्तुगीजांच्या अत्याचारापुढे ते झुकणार नाहीत.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक श्री गोळवलकर गुरुजी यांनी एका निवेदनात असे म्हटलं होतं की गोव्यात पोलीस कारवाई करून गोवा मुक्त करण्यासाठी यापेक्षा चांगली संधी कधीच मिळणार नाही. त्यामुळे आपली आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठाही वाढेल. आजूबाजूची राष्ट्र जी आपल्याला नेहमी धमकावत असतात त्यांनाही यातून धडा मिळेल. गोवा मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देणार नसल्याचे जाहीर करून भारत सरकारने मुक्ती चळवळीला पाठीत खंजीर खुपसला आहे. भारतीय नागरिकांवर झालेल्या या अमानुष गोळीबाराला भारत सरकारने प्रत्युत्तर द्यावे. मातृभूमीचा जो भाग आजही परकीयांच्या गुलामगिरीत कुजत आहे तो ताबडतोब मुक्त करण्यासाठी उपाययोजना देखील कराव्यात. अखेर 19 डिसेंबर 1961 रोजी भारतीय लष्कराने गोवा, दमण आणि दीव येथे तिरंगा फडकावला. त्याला ऑपरेशन विजय असे नाव देण्यात आलं, जे 36 तास चाललं आणि विजयी झालं. पोर्तुगालचे गव्हर्नर जनरल वासालो ई सिल्वा यांनी भारतीय लष्कर प्रमुख PN Thapar यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं होतं. अशा प्रकारे भारतीय सैन्याच्या बलिदानामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघ गोवा यांच्या रणनीती आणि योगदानामुळे गोवा भारतीय प्रजासत्ताकाचा भाग बनला. 30 मे 1987 रोजी गोव्याला राज्याचा दर्जा देण्यात आला, तर दमण आणि दीव हे केंद्रशासित प्रदेश राहिले. आज 19 डिसेंबर हा दिवस दरवर्षी गोवा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.